त्यानंतर आमचे थोटवे सर मित्र, कुर्डुकर साहेब, तसेच आमच्या वागरेताई आणि ढवळेताई, हयातनगरकर सर, गच्चे सर आणि शानदार असा आवाज असणारे आमचे थोरात बंधू आणि वानखेडे साहेब, ढवळे परिवार या सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची एकंदरीत शोभा वाढली.
इकडे पहा, इकडे पहा. सुपे साहेब इकडे, आपले सुपे साहेब.
आणि सुपे साहेब आहेत, घेतलं, सुपे साहेबच घेतलं आणि नाही घेतलं तर काय नाही, ते मग आमचे मित्र आहेत,
आमचे मित्र आहेत, जवळचे जवळचे मित्र,
जवळचे मित्र, अतिशय प्रेम करणारे माझ्यावर, ते खूप चांगले माणसं, खूप चांगले प्रेमळ माणसं असं.
प्रेमळ माणूस.
आणि मला पहिल्यांदा वाटत होतं सुपे सर अरे म्हणत होते मला, मी बघायचं त्याच्या. आणि मग त्याच्या मागे एक कारण होतं, काय त्याच्या मागे एक कारण होतं, ते कारण अतिशय चांगलं कारण होतं की त्यांचा जो आदर्श घेण्यासारखा होता आणि म्हणून मी पाहत. तर अशा तऱ्हेनं काव्यसंध्या इथे रंगली. सर्वांनी एक हार आपण खावे, गळ्यात घालून स्वतः खावे, इतरांना देण्यापेक्षा उद्या आणि उद्या रंगाची उधळण करावी.
उड्या माराव्यात, उड्या माराव्यात म्हणून सांगा. नाही, हार खाताना उड्या मारा.
आणि रंग ह्यासाठीच आहे, रंगाची उधळण आज आपण केली. तसेच आयुष्यामध्ये रंग, अनेक रंग आहेत, रंगाचे उधळण आपल्या हाताने व्हावी.
ते खास खास ते आम्ही माणसं ऐकतो म्हणाले, माणसं बघू द्या म्हणाले.
माणसा ऐकता, अरे वा, सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझी एक रचना ठेवतो, माणसा.
हा. हा. हो. हा, ठेवा. म्हणा म्हणा.
हिंगमिरे सर, माणसा ही कविता आपली खूप गाजली आणि अंतरीचे रान या काव्यसंग्रहामध्ये ही कविता आहे.
हो, बोला बोला. हो, बरोबर. वा वा.
आणि अशा कविता असल्यामुळं या कवितेला 4 पुरस्कार भेटले. काल एक पुरस्कार मिळाला बडोदा, गुजरातमधल्या संस्थान बडोदा येथील त्या संस्थांचा पुरस्कार, मराठी वाङ्मय परिषदेचा पुरस्कार मला आहे.
उद्या उद्या. वा वा, उद्या. उद्या उद्या.
हिंगोलीच्या सयाई व साहित्य परिषदेचा पुरस्कार मला आहे.
माणसा उद्या. बहुत बढ़िया.
असे 4 पुरस्कार आहेत. म्हणून एक थोडासा वेगळा आनंद असतो, कळणाऱ्याला कळते, न कळणाऱ्याला काय कळत नाही, म्हणून सादर करतो.
नाही नाही, सादर करा.
थोटवे सर ऐकता,
हा, उद्या उद्या. पुढे कंटिन्यू.
थोटवे सरासाठी आहे माणसा.
बरोबर.
थोटवे सरांना मी समर्पित करतो.
हा, छोटे सर ऐकून जा.
रसिकाला लईच रिंगणात
बरोबर.
माणसा माणसा सर्वांचं रक्त लाल असतं, सर्वांना ते जुळत असतं.
हा.
माणसा भेदाभेद विसरायला शिक, माणसा भेदाभेद विसरायला शिक. माणसा माणसा मुलगा काय मुलगी काय, माणसा मुलगा काय मुलगी काय, दोन्हीही अपत्यच की. अरे मुलीला मुलगा हवा, मुलाला मुलगी हवी, हे जर मिळवायचं असेल तर माणसा भेदाभेद विसरायला शिक, माणसा भेदाभेद विसरायला शिक.
अरे वा वा.
माणसा माणसा स्त्री भ्रूण हत्या का बरं?
काय म्हणा, बस झालं की आता तिसरी प्लेट आहे.
यावर एक मागे 2-3 वर्षापूर्वी नांदेडच्या दवाखान्याला टाळे लागले होते. स्त्री भ्रूण असलं की काढून टाकायचं, ते अबोर्शनचा प्रकार पेपरला बातमी, सगळ्या दवाखान्याला टाळे लागले होते, जिथं जिथं असले प्रकार होत होते तिथं. आणि पेपरला हेडिंग आली होती, ती वाचली आणि मला 4 ओळी सुचल्या. माणसा स्त्री भ्रूण हत्या का बरं? छोटे सर, माणसा स्त्री भ्रूण हत्या का बरं? ती तर दोन्ही घरची ज्योत, एक दिलेलं घर आणि एक जन्मलेलं घर. ज्योतीनं ज्योत पेटवायला शिक माणसा, ज्योतीनं ज्योत पेटवायला शिक माणसा, ज्योतीनं ज्योत.
पेटवायला. वा वा वा, क्या बात है, वा वा.
बढिया, बहुत बढिया.
वा वा.
धन्यवाद, Thank you, धन्यवाद.
धन्यवाद. आणि अशा पद्धतीनं संमेलन संपलं.
संपला. अशा तऱ्हेनं धन्यवाद सर्वांचे. आणि